महिला सक्षमीकरणाच्या सर्वत्र चर्चा होताना हल्ली पाहावयास मिळतात, पण एखाद्या असहाय्य महिलेला तिच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी क्वचितच कुणीतरी मदत करते. हे ठोस कृतीत उतरलेले चित्र नुकतेच येथे बघावयास मिळाले. पुसद तालुक्यातील मोहदी येथील एका महिलेच्या पाणीपुरी विकून आपला संसार कसाबसा चालवणाऱ्या पतीचे नुकतेच हृदयविकारामुळे निधन झाले. त्यामुळे तीन मुलींचा उदरनिर्वाह कसा होणार हा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. नवरा मरण पावल्यामुळे त्या महिलेवर संकटाचा डोंगर कोसळला. अशा अडल्या नडल्यांना माणुसकीची भिंत फाउंडेशन मदत करते असे कळताच उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र येथे येऊन त्या विधवा महिलेने माणुसकीच्या भिंतीकडे मदत मागितली. माणुसकीच्या सदस्यांनी तात्काळ पूर्ण माहिती काढून हाताला काम देऊन महिलेस सक्षम बनवण्याकरिता सदस्यांनी लोकवर्गणीतून तिला तिच्या पायावर उभे करण्याचे ठरवले. त्या विधवा महिलेला तुम्ही काय करू शकता असे विचारल्यावर, माझी आई शिलाई मशीनचे काम करते, मी आईकडे शिलाई काम शिकलेले आहे, तुम्ही शिलाई मशीन दिली तर मुलांचे कपडे, महिलांचे ब्लाऊज शिवू शकते असे रडत सांगितले आणि तिच्या हाताला काम मिळावे म्हणून त्या महिलेला एक शिलाई मशीन देण्याचे माणुसकीची भिंत सदस्यांनी ठरवले. माणुसकीची भिंत उपक्रमाला नेहमी मदत करणाऱ्या दात्यांनी ताबडतोब मदत दिली. शिलाई मशीनला लागते तेवढेच पैसे जमा करून नवीन शिलाई मशीन त्या गरजवंत महिलेस देण्यात आले. मशीन काम करून ती आपल्या मुलीचे पालनपोषण चांगल्या पद्धतीने करू शकेल अशी अपेक्षा माणुसकीच्या भिंतीच्या सदस्यांनी यावेळेस व्यक्त केली. यावेळेस मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी प्रसाद रणखांब, पुसद, यवतमाळ.
आज माणुसकीच्या भिंतीच्या वतीने एका गरजू महिलेला शिलाई मशीनचे वाटप करण्यात येत आहे. वर्षाताई धाडवे, राहणार मोहदी, तालुका महागाव येथील ह्या रहिवासी आहेत. त्यांच्या पतीचे निधन हे हृदयविकाराच्या धक्क्याने झाल्यामुळे त्यांच्यावर असे संकट कोसळले की मुलांचा उदरनिर्वाह कसा होणार, त्यांचे पालनपोषण कसे होणार, या त्यांच्या काळजीमुळे त्यांना रात्रीची झोप येत नाही आहे. आणि त्यांना कळालं की माणुसकीची भिंत असे वेगवेगळे उपक्रम राबवून गरजूंना मदत करत असते, हे त्यांना माहीत झाल्यामुळे त्यांनी आम्हाला एका शिलाई मशीनचे आव्हान केले आणि आम्ही सर्व लोकवर्गणीतून त्यांना शिलाई मशीनचे आज इथे वाटप करण्यात येत आहे, जेणेकरून त्यांच्या संसाराला काहीतरी हातभार लागावा या उद्देशाने आम्ही त्यांची ही मदत करत आहोत.
वर्षा उमाकांत धाडवे.
कुठं राहता?
मोदी.
अच्छा, हे माणुसकीच्या भिंतर्फे काय मदत झाली?
शिलाई मशीनची.
हां, आता याचा उपयोग कसा होणार आहे?
आता ही चालवल्यानं हो चालवीन, मग कुटुंबियांना मदत होईल घराची.
हां.
माणुसकीची भिंत धावली मानवतेच्या मदतीला. आज या ठिकाणी इंदल राठोड व कांताबाई यांच्याकडून आमच्या माणुसकीच्या भिंतीवर एका गरजवंत ताईची माहिती आली आणि त्यांच्या पतीचं हार्ट अटॅकने नुकतं निधन झालं होतं. त्या वर्षाताईला आमच्या सर्व शुभचिंतकाच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या हाताला काम मशीन या ठिकाणी देत आहोत. आणि माणुसकीची भिंत मागील 8 वर्षापासून असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. त्याच्यामध्ये अन्नदान दैनिक आहे, मग कपडादान असेल, त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी गरजवंत लोक आहेत त्या लोकांनासुद्धा माणुसकीची भिंत आमच्या शुभचिंतकाच्या मदतीने सतत मदत करत आहे. मला असं वाटते जे जे आमचे दाते आहेत त्यांचे आम्ही माणुसकीच्या भिंतीच्या वतीने आभार मानतो, कारण ही भिंत सदैव माणुसकीच्या मानवतेच्या आव्हानाला धावून जात आहे.